नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मी आलो माझ्या माहेरी. तर हा माझा माहेरचा घर आहे. तर आज माझ्या भावाच्या मुलीची एंगेजमेंट आहे. तर एंगेजमेंटची तयारी चालू आहे. तर आम्ही घरात बसलो. तर हा माझी फ्रेंड आहे, तर ती भेटायला आलती, तर चिकलूसोबत बोलत होती. तर आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला गावाकडे साखरपुडाचं कार्यक्रम कसे करतात, नवरदेवाचं स्वागत कसे करतो आम्ही, पूर्ण या व्लॉगमध्ये पाहायला मिळेल. तर स्किप न करता पूर्ण व्लॉग पहा फ्रेंड्स. आवडला व्लॉग तर लाईक करा, शेअर करा. स्वयंपाकाची तयारी चालू झाली आहे. तर मोठी आई, वहिनी, ताई आता सगळे मिळून भाजी कट करत आहे. तर स्वयंपाक बनवण्यासाठी आचारी आहे, फक्त त्यांना भाजी वगैरे पूर्ण कट करून द्यावं लागते. तर आलू वांग्याची भाजी आहे, तर आलू वांगे कांदे वगैरे पूर्ण भाजी कट करून देत आहे वहिनी ताई सगळे मिळून. तर कार्यक्रमाची सुरुवात पहिले स्वयंपाकपासूनच सुरुवात होते. तर प आता स्वयंपाकाची तयारी चालू आहे. तर पूर्ण पाहुणे मंडळी पण बसले आहेत आलेले. तर हे दोन्ही पण माझी बहिणी आहे, छोटी आहे माझ्याहून. तर हा माझ्या बहिणीची मुलगी आहे. तर खूप क्यूट आहे ती, मस्त खेळत होती. नवरदेव आलेले आहे, तर आम्ही आता त्यांना घ्यायला जात आहो. तर आम्ही त्यांना डायरेक्ट घरी येऊ देत नाही, गावाच्या बाहेरच थांबवतो. मग आम्ही त्यांना घ्यायला जातो, मग त्यांना स्वागत वगैरे करून मग आम्ही त्यांना घरी आणतो. पाहुणे मंडळी आले आहेत घरी. तर आता सगळे पाहुणे मंडळी बसले आहेत. तर पहिले सगळ्या पाहुणे मंडळींना चहा पाणी देतात, नंतर पूर्ण साखरपुडाच्या कार्यक्रमाला सुरुवात करतात.
साखरपुड्याच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे. तर समोर पाहू शकता तुम्ही, नवरदेव खुर्चीवर बसलेले आहे. तर त्यांना नवरीचे दोन भाऊ त्यांना कुमकुम लावतात. कुमकुम लावून झाल्याच्या नंतर त्यांना ड्रेस आयर करतात. नवरदेवाचं आयर झाल्याच्या नंतर नवरीला बोलवतात. तर आमची नवरीबाई आली आहे. नवरीला आयर करायला त्याचे दीर येतात, मग त्यांना कुमकुम लावतात आणि साडी आयर करतात. असं पूर्ण कार्यक्रमची सुरुवात होते आमच्या कल्चरमध्ये रीतिरिवाजाने. तर स्किप न करता पूर्ण ब्लॉग पहा, तुम्हाला खूप खूप छान छान पाहायला मिळेल या व्हिडिओमध्ये. तर नवरीचे दोन दीर येलेत आता त्यांना आयर करण्यासाठी. तर मस्त पूर्ण कार्यक्रम तर खूप छान झाला होता. एंगेजमेंट म्हणजे आमच्यामध्ये पण खूप मोठं कार्यक्रम करतात, पण हा एंगेजमेंट आम्ही सिंपल पद्धतीनेच केलं, म्हणजे जास्त आम्हाला टाईम मिळाला नव्हतं. एंगेजमेंट अचानकच ठरवलं होतं आम्ही, म्हणजे माहेरीला पूजा होती तर सगळे पाहुणे आलेले होते, तर अचानकच ठरवलं म्हणून जास्त काय तयारी केलं नाही आम्ही एंगेजमेंटची. साध्या पद्धतीनेच पूर्ण कार्यक्रम केलो आम्ही. आणि आमच्यामध्ये हा एक परंपरा आहे, साखरपुडाच्या दिवशी आम्ही गूळ सगळ्यांना देतो. आमच्यामध्ये साखरपुड्यामध्ये महत्त्व म्हणजे गुळाचंच असतो आमच्यामध्ये. नवरदेवच गूळ आणतात, मग सगळ्यांना गूळ देतात, म्हणजे तोंड गोड करायला स्वीट म्हणून सगळ्यांना देतात. मग पूर्ण कार्यक्रमाला सुरुवात करतात आमच्यामध्ये. तर नवरी नवरदेव ड्रेस चेंज करून आलेले आहेत. तर आता पूर्ण त्यांचं ओटीचं कार्यक्रम ह करतात. तर जेवढे सुवासिनी असतात ते पूर्ण ओटी भरतात नवरी नवरदेवाचं. तर स्किप न करता पाहत राहा फ्रेंड्स. कसं वाटलं ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
नवरी नवरदेव दोन्ही पण खूप छान दिसत आहे. साडीवर आमची नवरीबाई पण खूप छान दिसत आहे आज. तर पाहुणे मंडळीचं जेवण चालू आहे. तर आता ओटीचं पण कार्यक्रम चालूच आहे अजून. तर माझी आई, मोठी आई आता ओटीचा कार्यक्रम करत आहे. तर मस्त पूर्ण कार्यक्रम खूप छान झाला. खरं सांगू का, साधी एंगेजमेंट केली होती आम्ही, तरी खूप छान झाला पूर्ण कार्यक्रम. साखरपुडाचा पूर्ण कार्यक्रम झाला आहे. तर आता नवरदेव जातात ते घरी, म्हणून त्यांच्यासाठी आता सिदोरी बांधत आहे. तर मस्त गाणे म्हणून आमच्यामध्ये सिदोरी बांधतात.
जोडतीन जोडती बोलणे असं काय पण.
शिदोरीचं टोपलं आमच्यामध्ये मुली उचलतात, म्हणजे ते असं डोक्यावर घेऊन त्यांना आम्ही नवरदेवाला गावाच्या बाहेरपर्यंत सोडायला जातो, डोक्यावर ठेवून मस्त गाणे म्हणून. तर नवरदेवाच्या घरची शिदोरी ते सकाळी येतात ना आपल्या घरी, तेव्हा ते घेऊन येतात आणि ते वापस जाताना आपल्या घरची शिदोरी त्यांना बांधून देतात आम्ही. तर आम्ही आता नवरदेवाला सोडायला जात आहोत. आमच्यामध्ये शिदोरी नवरदेवाला देत असताना हा एक परंपरा आहे की जे मुली शिदोरी घेतात ना ते नवरदेवाला डिमांड करतात की आम्हाला एवढे पैसे पाहिजे तरच आम्ही तुम्हाला शिदोरी देतो, नाहीतर नाही देत. हा एक थो छोटासा जोक असतो, म्हणजे तर डिमांड करते मला एवढे पैसे पाहिजेच म्हणून म्हणत असते नवरदेवाला. नवरदेव त्यांच्याप्रमाणे किती पण पैसे देऊ शकते. तर शिदोरी घेतलेले आहे नवरदेव. तर आता सगळ्यांचे पाया पडत आहे. नवरीच्या साईडचे जेवढेही लोक असतात त्या सगळ्यांचे पाया पडतात नवरदेव, मग ते जातात घरी. तर मस्त पूर्ण कार्यक्रम खूप छान झाला, खूप मस्त, खूप सारे जोक पण असतो एंगेजमेंटमध्ये, म्हणजे तर जास्त जोक करतच असते, म्हणजे काही ना काही कॉमेडी चालूच असते. तर
बेटी ते शोभा
नवरदेवाच्या घरून आलेली शिदोरी मग आम्ही रात्री सोडवतो. तर पूर्ण गावाच्या बायाला बोलवतात शिदोरी सोडवण्यासाठी. तर मस्त गाणे म्हणून शिदोरी सोडतात. तर मस्त आम्ही आता बसलो होतो, आई मोठी आई आम्ही गप्पे मारत होतो. कसं वाटलं फ्रेंड्स आजचा ब्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.